महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं?
माझं घर.
काय?
माझ्या बापाने एसी घेतलाय ना थंड.
अरे ए बावळट, बापान काय एसी लावलाय? तसं नाही, नैसर्गिक थंड, नॅचरली.
हा, असं एसी बीसी न लावता असं थंडगार.
नॅचरली. अच्छा अच्छा, महाबळेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे.
हा, वा वा, क्या बात है, क्या बात है.
शाबास, नशीब आल्यापासून हे उत्तर धड दिलंय.
हा
चल आता मला महाबळेश्वरची वैशिष्ट्य सांग, चल.
वैशिष्ट्य हा, महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात,
हा,
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना.
हे?
महाबळेश्वरला रोज लोक पंखा लावत नाही, अरे ते थंड हवेचं ठिकाण आहे ना.
का
महाबळेश्वरला रोज लोक शेकोटी घेतात, थंड हवेचं ठिकाण आहे.
का? अरे तू काय बावळट आहेस का रे मूर्ख? ही महाबळेश्वरची वैशिष्ट्य आहेत.
ते बाळा, ते थंडावीचं ठिकाण आहे समजले मॅडमला. तुला काही विशेष माहिती असेल तर सांग.
मूर्ख.
विशेष ऐकायचंच आहे.
हा, मग त्याच्यासाठी शाळा भरवली, सांग.
काय? चल सांग पटकन.
महाबळेश्वर
हा,
हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे,
क्या बात, नवीनच शोध लावला. क्या बात है, कस काय रे बेटा?
कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो, नव्याण्णव टक्के लोक हनीमूनला तिथंच जातात. का माहितीये का? कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे. बाई, तुम्ही कुठे गेला होतात हनीमूनला?
काय? महाबळेश्वर.
हो बाई,
अरे काय चाललंय बावळट?
तुम्ही कुठे होता उत्तर देता आपलं? काही विचारता प्रश्न मरेल ते एक.
सर, तुम्ही कुठे गेला होतात?
कुठे गेलो होतो का आपण?
आ!
आपलं
कोणाला विचारताय?
नाही नाही, तुम्हाला नाही, बायको तिथं.
अहो तुम्हाला काय लाज वाट.
अरे
मी इकडे या, इकडे या तुम्ही आधी. तुम्हाला मी नंतर बघणार आहे, तुम्ही थांबा.
आज आज सगळं हुकूनच राहिलं यार माझं.
तुम्ही ना, तू आता बघ, तू ना मी नाही नापास केलं ना तर बघ आता. पुढचा प्रश्न खूप सिरियस आहे, मला व्यवस्थित उत्तर हवंय.
हा हा
हा, मला सांग, महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलं जातं, बरोबर?
हो.
हो बाई, खरे खरे.
तुकाराम महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले.
हो बाई,
मग आता तू मला तुकाराम महाराजांविषयी पाच नको, तीन, तीनच ओळी सांग.
तीनच ना?
तीनच, तीनच, बास, तेवढा बास.
हा बस ऐका बाई, हात जोडा, हात जोडा.
हा हा, वा.
तुकाराम महाराज हे संत होते. एक, संत तुकाराम हे त्यांचे नाव होते. दोन, म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत.
काय काय हे मूर्ख मुलगा नुसता. हे काय सांगितलंस तू? हे तीन वाक्य आहेत, एकच वाक्य आहे ना?
ते पण एकच होते ना.
मी आता आगाऊपणा करू नकोस हा. इकडे ये. बाप रे बाप, काय तुम्ही काय हसता इकडे, दात दाखवताय? हा
नाही, अ, मी अभ्यास घेतला होता त्यांचा, पण अ, थंडीमुळे काय झालं मॅडम, अ, इकडे खूप थंडी पडते, ते बरेचदा अभ्यास गोठतो पण.
तुम्ही थांबा, मी तुमच्याशी नंतर बोलणार आहे. ए नीट उभा राहा इकडे. आता मी काही म्हणी सांगणार आहे, ते पूर्ण करायचे आहेत. गाजराची पुंगी,
वाजली तर वाजली, नाही तर हलवा बनवून खाल्ली.
हातच्या कंकणाला
कंगना राणावत कशाला?
आय.
सांगणार ना?
बाई, तुम्ही कंगना राणावतचा आवाज करता, मला माहिती आहे.
हा.
एकदा होऊन जाऊ द्या आवाज, टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. हा,
सबसे पहले तो आप सबका मैं शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि आप लोगों ने हमको यहाँ बुलाया है, क्योंकि कैसे है कि सासवड में हम जब भी कभी आते हैं, हमारा निलेश जो है वो सासवड से है और हमें जितना आपको उस पर गर्व है उतना हमको भी उस पर गर्व है. सच्ची में एक बार जोरदार तालियां हमारे बच्चे के लिए होनी चाहिए. सच्ची में उसने, सासवड ने तो अपना नाम पूरे भारत में रोशन किया ही है स्वच्छ गांव करके, और नीलेश ने भी पूरी दुनिया में अपना नाम रोशन किया, तो उसके लिए तो बड़ी तालियां होनी चाहिए. और आ, मैं सर का बहुत बहुत धन्यवाद करना चाहती हूँ कि हमको यहाँ पे बुलाया, इतनी इज्जत दी, इतना प्रेम दिया. बार बार बुलाते रहिए, हम आते रहेंगे. धन्यवाद.
वा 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 वा.
क्या बात आहे बाई, तुम्ही विनाकारण नोकरी करता बाई, असं विचारू ना.
झालं? ओ झालं?
हा.
आता निळू फुलेचा
हा.
कानाखाली मारीन मूर्ख. इकडे ये. पुढची म्हण, घरोघरी.
व्हॉट्सअपवर पोरी
हं.
आहे, खरंच आहे, खोटं नाही.
हा. हा.
काय सर, आपटे मॅडमचा व्हॉट्सअप त्यांच्या
हो रे. हा.
गप्प बस, गप्प बस. अभ्यासाव्यतिरिक्त काही बोलायचं नाही.
नाही बाई, नाही.
आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर तू नीट दिलं नाहीस तर तुला मी नापास करणार आहे.
अहो
नीट विचार करून उत्तर दे. समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे.
मध्यभागी.
काय झालं?
नाही नाही, असं
हा, समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे.
हा, मग लिंब तोडा, सरबत करा आणि प्या, त्याला काय.
हा.
मला आता चिडवू नकोस, मी सांगते तुला.
अरे
जे विचारलंय त्याचं शांतपणे उत्तर दे फक्त.
समुद्राच्या, हा
समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे, त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसं आणशील?
सोपं आहे बाई.
हा,
असं चालत जायचं समुद्रावरून, ए पापलेट चल तिकडं, ए सुरमई चल. अरे लिंबाचं झाड टक, हा घ्या लिंब.
क्या बात आहे, मस्त. ते आल्यापासूनच मला माहिती होतं, तुझे डोळे जितके निरागस आहेस ना, तू पण तितकाच निरागस आहेस.
Thank you बाई, thank you.
खूप छान, मस्त मस्त. तुझा बाप गेला होता का समुद्राच्या लाटांवरनं चालत कधी?
मग तुमच्या बापान तरी समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड लावलं होतं का?
ए असं नाही, बापरे
हे, मला नाही शिकायचं, मला नाही शाळेत यायचं, जाऊ तिकडे.
ए इकडे ए
चल मी नाही शिकणार, जाऊ दे.
बाप रे बाप.
ये इकडे.
होय, काय काय मुलांचं.
किती तयारी करून घेतली मी या.
तुम्ही थांबा जरा, किती तयारीवाले. मी मी आता एक काम करेन, मला ना तुमच्यावरच डाऊट यायला लागलाय. तुम्ही तुम्ही आता माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या.
म हा मी अरे देवा.
हा हा तुम्ही द्या.
हम्म.
तुम्ही मला सांगा, हु वॉज चंद्रगुप्त मौर्य?
हम्म. हा अरे बापरे.
हा
नाही.
सांगा चला, हु वॉज चंद्रगुप्त मौर्य?
हा अ, Chandragupta Maurya was younger brother of Ganpati Bappa Morya.
ओ ओ थांबा सर.